तुम्ही पाहत आहात एम सी एन न्यूज मराठी राज्यात दिवसाला तेरा शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असल्याची आकडेवारी समोर आली आहे त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी सरकारने धोरण आखून जास्तीत जास्त पर्यायी बाजारपेठ उपलब्ध करून द्यावी त्याचबरोबर इतर देशाप्रमाणे अद्यावय अद्ययावत आणि आधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध करून द्यावे जेनेटिक इंजिनिअरिंगचे प्रयोग राबवले जावेत अशी मागणी शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष ललित बहाळे यांनी केली आहे त्याचबरोबर स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशींना आमचा विरोध आहे आणि इतर शेतकरी संघटनेच्या नेत्यांची भूमिका भरकटलेली असून ते शाळा सोडून गेलेले विद्यार्थी आहेत अशी टीका देखील त्यांनी यावेळी केली आहे ते बुलढाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते एम सी एन न्यूज मराठीकरिता रवींद्र शिरस्कार बुलढाणा

आज ते उपलब्ध नाही म्हणजे सोयाबीनमध्ये जिनेटिक इंजिनिअरिंग नाही जिनेटिक मॉडिफिकेशन नाही तुम्ही सगळे सोयाबीनचे शेतकरी आहे तिकडे कापसामध्ये फक्त होलगार्ड टू पर्यंतच आपण आलेलो आहे तिकडे टमाट्यामध्ये भाजीपाल्यामध्ये याच्यामध्ये त्यांनी जिनेटिक इंजिनिअरिंगचे नाही किमान काही तर प्रयोग आणि चाचण्या ह्या सुरू ठेवायला पाहिजे आता शेती हा राज्याचा विषय आहे मग राज्य सरकारनी ह्या चाचण्या आणि प्रयोगशाळा चाचण्या आणि प्रयोग हे सुरू करायला काय हरकत आहे ते आपण एनव्हायरमेंटल रिलीज द्यायचा की नाही किंवा कमर्शियल रिलीज द्यायचा की नाही हे नंतर ठरवता येईल पण आज सगळ्यांनी प्रयोग आणि चाचण्या ह्या मोकळ्या केल्या पाहिजे त्याच्याशिवाय तुम्हाला काही धोरणामध्ये बदल पाहिजे धोरणाने बिघडलेल्या गोष्टी अर्थसंकल्पीय तरतुदींनी दुरुस्त होऊ शकत नाहीत धोरणामध्ये बदल पाहिजे आणि धोरण काय पाहिजे तर तंत्रज्ञान आणि बाजारपेठेचं शेतकऱ्याला स्वातंत्र्य असावं आता तर इतर जे शेतकरी संघटना आहे त्या ठिकाणी राजू शेट्टी असतील आता रविकांत कुटकर यांची दशा दिशा आणि भूमिका या संदर्भात तुम्ही कसं पाहता नाही ते आता लवकर शा शाळा सोडून गेलेले ले विद्यार्थी आहेत त्याच्यामुळे ते मागण्या करतील म्हणजे नाही मांडणार म्हणजे कर्जमाफी द्या मग कर्जमाफी या वर्षी कर्जमाफी दिली तर दुसऱ्या दुसऱ्या दिवशी कर्ज होणार नाही आहे का सात बारा मुख्यमंत्री म्हणतात सात बारा कोरा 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 कसा करणार आहे म्हणजे त्याला धोरण बदलायला लागणार आहे बजेटरी अलोकेशननी त्याचा सात बारा कोरा होऊ शकत नाही हे आमचं म्हणणं आहे आणि जर का आता आंदोलन चालू आहे तंत्रज्ञान सत्याग्रह जे आहे त्याचा आग्रह आम्ही करतोय त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे अद्ययावत तंत्रज्ञान तुमचं जोपर्यंत आता सरकारकडे मक्यासाठीच एक अप, अप्लिकेशन पडलं आहे बाहेरचं त्याच्यावर त्यांनी विचार केला पाहिजे म्हणजे हे लोक आम्हाला तंत्रज्ञान देणार नाहीत एका तंत्रज्ञानानं इलेक्ट्रिसिटीचं तंत्रज्ञान तुमच्या जवळ आलं त्या एका तंत्रज्ञानानं अख्खा अख्खा बदलून टाकलं ना किती लोकांच्या हाताला काम दिलं तेव्हा तंत्रज्ञान आल्याशिवाय म्हणजे बौद्धिक संपत्तीचा वापर केल्याशिवाय तुमची अर्थार्जनाची साधनं बळकट होऊ शकत नाहीत तर संपत्ती संपत्ती निर्माण करणार करणारे जे लोक आहेत ते साठ टक्के लोक तिथं ग्रामीण भागामध्ये पडलेले आहेत त्यांच्या त्यांच्याच कौशल्य वापरून आजही आपण त्यांना जे आज कौशल्य आहे नवीन कौशल्य त्यांना देण्याची गरज नाही आज जे कौशल्य त्यांच्याकडे आहे त्या कौशल्याचा वापर करून आपण ह्या सगळ्या वाहनांचं मूल्यवर्धन करू, करू शकतो